मागे मागे बाजूला आहे रेपर हो तो संपला चला बहुत तो नहीं थामा सा असं आहे की हे लोकशाहीचं अतिशय उच्च परंपरेचं एक लोकशाहीचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये येण्याकरता खूप मोठं सौभाग्य लागतं या मंदिरामध्ये यायचं असेल तर तुमचा पद तुमचं पद तुमचा पैसा हा उपयोगी पडत नाही तर तुम्हाला कुठे ना कुठेतरी तुमच्या पूर्वजांची पूर्व पुण्यही तुमच्या पाठीमागं असावी लागते कधी कधी आमच्या डोक्यात हवा अशी जाते की आम्हाला संधी मिळाली ती आमच्या कर्तृत्वामुळे मिळाली आमच्या कामामुळे मिळाली आमच्या पैशामुळं मिळाली परंतु टाटा बिर्लाना सुद्धा इतके पैसे सु असून अशा लोकशाहीच्या मंदिरामध्ये सदासगी येता आलेलं नाही आणि म्हणून आमच्यासारख्या सामान्य घराण्यातल्या माणसाला ज्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही त्यांना ज्या वेळेला अशा ठिकाणी यायला मिळतं त्यावेळेला अधिवेशनच्या सुरुवातीला मी येतो त्यावेळेला या पायऱ्यांना हात लावून नमस्कार करतो आणि अधिवेशन संपलं की मी या पायऱ्यांवर पुन्हा डोकं टेकून तिथला निरोप घेतो ही माझी प्रथा धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टाईम सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल